जय जय रघुवीर समर्थ. एका गायीने सांगितले की माणूस आपले नशीब कसे बदलू शकतो. मित्रांनो, आज ही कथा, हा प्रसंग खूप प्रेरणादायक आणि ज्ञानवर्धक आहे. ही कथा फक्त श्रवण केल्याने भयंकर दुःखांचा नाश होतो आणि धनसंपत्ती मिळते. सर्व कर्ज, रोग, टेन्शन, भीती, गरिबी ही कथा जाळून खाक करेल. तुमच्या मुलांवरचं मोठं संकट टळेल. जो व्यक्ती शेवटपर्यंत ही कथा ऐकेल त्याला त्याच्या मनातील इच्छित फळ मिळते. स्वतः परमेश्वराचा आशीर्वाद त्याच्या पाठीशी असतो आणि माता लक्ष्मी त्यांच्यावर प्रसन्न होतात. म्हणून तुमच्या जीवनात कधी अन्नधान्याची कमतरता नसते आणि घरात पैशाची कमी राहणार नाही. म्हणून ही कथा मध्येच सोडू नका, नाहीतर पाप लागते आणि इच्छित फळही मिळत नाही. त्याआधी अशाच कथा ऐकण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूला असलेली घंटी नक्कीच दाबा. याने तुम्हाला आपले व्हिडिओज सर्वात अगोदर मिळतील. मित्रांनो, प्राचीन काळातील गोष्ट आहे. एका नगरात एक अद्भुत आणि दिव्य गाय राहत होती. त्या गायीला नैतिक शास्त्राचे उत्तम ज्ञान होते. नगरातील सर्व लोक त्या गायीची सेवा करत असत. एके दिवशी नगरातील एक कुत्रा त्या गायीजवळ येतो आणि म्हणतो, हे गायमाता, नगरातील सर्व लोक तुझी पूजा सेवा करतात, तुला चांगले चांगले अन्न देतात, पण मला कोणीही प्रेम करत नाही. सगळेजण मला दगड मारून हाकलून देतात. मी माझे नशीब बदलू शकतो का आणि मी गाय बनू इच्छितो. मला सांग, मी माझं नशीब कसं बदलू शकतो? कारण मला माहिती आहे की तुला सर्व गोष्टीचे ज्ञान आहे, म्हणून तू मला सांगू शकतेस. तेव्हा गाय म्हणते, या विषयावर मी तुला एक गोष्ट सांगते. या गोष्टीतून तुला समजेल की कोणी आपले नशीब कसे बदलू शकते आणि ते शक्य आहे का? मित्रांनो, गाय आपली गोष्ट सुरू करते. गाय सांगते, ही काही काळापूर्वीची गोष्ट आहे. एका छोट्याशा खेड्यात सोमेश नावाचा एक साधा शेतकरी राहत होता. त्याचे जीवन अत्यंत गरिबी आणि अडचणींनी भरलेले होते. सोमेशला तीन मुलं होते आणि तो आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी खूप मेहनत करत होता. काही काळानंतर त्याच्या पत्नीने पुन्हा गर्भधारणा केली आणि काही महिन्यांनी तिने चौथ्या मुलाला जन्म दिला. चौथ्या मुलाच्या जन्मामुळे सोमेश आनंदाने उचंबळून गेला.
सोमेशला वाटत होते की त्याचे चारही मुलगे मोठे होऊन कमावू लागले की त्याचे जीवन आणि म्हातारपण सुखमय आणि आरामदायक होईल. या नवीन आनंदामुळे सोमेश आणि त्याची पत्नी अत्यंत आनंदी होते. जेव्हा शेजारीपाजारी लोकांना हे कळले की त्यांच्या घरी पुन्हा मुलाचा जन्म झालाय, तेव्हा नातेवाईक आणि शेजारी त्यांचे अभिनंदन करण्यासाठी त्यांच्या घरी आले. सगळीकडे आनंद साजरा होत होता. सोमेशच्या घरी आनंदाचे वातावरण पसरलं होतं. याच दरम्यान त्याच्या दारावर एक प्रसिद्ध संत भिक्षा मागण्यासाठी आले. महात्मेजींनी दारावर उभे राहून भिक्षेसाठी आवाज दिला. त्या दिवशी सोमेशच्या घरी मोठा शुभ प्रसंग होता. त्यामुळे जेव्हा त्याने दारावर संतांना पाहिले, तेव्हा तो ताबडतोब बाहेर गेला. साधू महाराजांना पाहून त्याने आदरपूर्वक म्हणाले, "गुरुदेव, आज आपण माझ्या घरी या शुभ दिवशी आले आहात. हे माझ्यासाठी सौभाग्याचे आहे. कृपया घरात येऊन काही जलपान घ्या आणि माझ्या नवजात मुलाला तुमचे आशीर्वाद द्या." मित्रांनो, जेव्हा सोमेशने त्या सिद्ध साधू महाराजांना वारंवार घरात येण्यासाठी विनंती केली, तेव्हा महात्मा त्याच्या प्रार्थनेला दुर्लक्ष करू शकले नाहीत. शेवटी सोमेशच्या विनम्र आग्रहाला मान देत ते त्याच्या घरी आले. सोमेश आणि त्याच्या पत्नीने साधू महाराजांचे खूप आदर आणि श्रद्धेने स्वागत केले. त्यांनी साधूंना घरात बसवले आणि उत्तम भोजन दिले. साधू महाराजांनी ते भोजन शांतपणे ग्रहण केले. भोजन संपल्यानंतर सोमेशने आपला आनंद व्यक्त करत साधू महाराजांना विनम्रतेने सांगितले, "गुरुदेव, हा माझा नवजात पुत्र आहे. कृपया याला असे आशीर्वाद द्या की त्याच्या जीवनात कधीही कोणतेही दुःख, संकट किंवा अडचणी येऊ नये." साधू महाराजांनी जेव्हा मुलाला आशीर्वाद देण्यासाठी आपला हात वर केला आणि त्याच्याकडे पाहिले, तेव्हा त्याची नजर मुलाच्या हातावरील एका खास खुणेवर थांबली. त्या खुणेला पाहताच साधू महाराज एकदम विचारात पडले. हे पाहून सोमेश थोडा चिंतित झाला. त्याने थोड्या घाबरलेल्या स्वरात विचारले, "महात्माजी, काय झाले? माझ्या मुलाला पाहून तुम्ही काही गंभीर विचारात पडला आहात का? कृपया मला सत्य सांगा. सगळे ठीक आहे ना?" साधू महाराज स्मित हास्य करत म्हणाले, "बेटा, चिंता करण्याची काहीही गरज नाहीये. सर्व काही कुशल आहे. तुमच्या घरी हा बालक अत्यंत शुभ वेळेत जन्माला आलाय. त्याच्या हातावर जी खास खूण आहे, तो संकेत करतो की हा मुलगा खूपच भाग्यवान आहे. भविष्यकाळात त्याच्या जीवनात राजयोग लिहिलेला आहे. एक दिवस हा बालक मोठा होऊन या नगराचा राजा बनेल."
साधूंच्या या शब्दांनी सोमेश अचंबित झाला. त्याने विचारले, महाराज, हे कसे शक्य आहे? एक गरीब शेतकऱ्याचा मुलगा राजा कसा बनू शकतो? हे माझ्या आकलनाच्या बाहेर आहे. साधू महाराजांनी सोमेशला शांतपणे समजावले आणि म्हणाले, बेटा, या जगात सर्व काही ईश्वराच्या इच्छेने शक्य आहे. तुमच्या मुलाने आपल्या मागील जन्मात नक्कीच काही असे पुण्यकर्म केले असतील, ज्यामुळे त्याला या जन्मात राजपाठाचा वरदान मिळालाय. हा बालक आपल्या नशिबाने एक दिवस महान बनेल. मित्रांनो, महात्मा पुढे सोमेशला समजावत म्हणाले, बेटा, जेव्हा तुझा मुलगा तरुण होईल आणि विवाहयोग्य वयात पोहोचेल, तेव्हा त्याचे लग्न या नगराच्या राजाची एकुलती एक मुलगी सोबत होईल. लग्नानंतर राजाची संपूर्ण धनसंपत्ती, वैभव आणि राजसत्ता तुमच्या मुलाच्या ताब्यात येईल. हे मी काही अंदाजाने म्हणत नाहीये, तर मी हे स्पष्टपणे या बालकाच्या भाग्यरेषेमध्ये पाहू शकत आहे. महात्माजींनी या भविष्यवाणी ऐकल्यानंतर सोमेश आणि त्याची पत्नी अतिशय आनंदी झाले. त्यांना वाटले की त्यांच्या घरी साधारण बालकाचा नाही, तर भविष्याच्या एका महान राजाचा जन्म झालाय. त्यांच्या आनंदाला पारावार उरला नाही. हळूहळू या घटनेची चर्चा संपूर्ण गावात पसरली. प्रत्येकजण याबद्दल आश्चर्य करत होता की एक गरीब शेतकऱ्याचा मुलगा आणि कसा काय एके दिवशी नगराचा राजा बनेल. दूरदूरच्या गावामधूनही लोक आता सोमेशच्या घरी येऊ लागले, कारण त्यांना त्या भाग्यशाली बालकाचे दर्शन घ्यायचे होते, ज्याच्याबद्दल इतकी अद्भुत भविष्यवाणी करण्यात आली होती. दुसरीकडे ज्यांच्याबद्दल महात्माजींनी भविष्यवाणी केली होती की त्यांच्या मुलीचे लग्न सोमेशच्या मुलाशी होईल, तो राजा एक दिवशी जंगलात शिकार करण्यासाठी गेला. राजासोबत काही सैनिकांचाही ताफा होता. राजा जंगलात शिकार शोधत इकडे तिकडे भटकत होता. अचानक त्याच्या नजरेस एक सुंदर आणि चपळ हरिण पडले. हरिण दिसताच राजाने आपल्या घोड्याला वेगाने त्याच्या दिशेने पळवले आणि त्याला पकडण्यासाठी जोरात पाठलाग करू लागला. राजा हरणाच्या मागे खूप दूरवर गेला. मात्र जंगल खूपच दाट आणि गुंतागुंतीचे होते, त्यामुळे राजासोबत असलेले सैनिक हळूहळू मागे पडले. राजाने खूप वेळ त्या हरणाचा पाठलाग केला, पण तो शिकार करण्यात अपयशी ठरला. जंगलाच्या गडद भागात हरिण अचानक गायब झाला आणि राजा त्याला शोधू शकला नाही. मित्रांनो, हरिणाचा पाठलाग करताना बराच वेळ गेला होता आणि राजा जंगलात खूप लांबवर गेला होता. या प्रदीर्घ प्रवासामुळे त्याला खूपच तहान लागलेली होती आणि त्याचा घसा पूर्णपणे कोरडा पडला होता.
पाण्याच्या शोधात त्याने चारही दिशांना नजर फिरवली, पण घनदाट जंगलात कुठेही पाण्याचा स्रोत दिसला नाही. आपली तहान भागवण्यासाठी राजाने घोड्यावर स्वार होऊन पुढे जाण्याचा निर्णय घेतला. थोड्या अंतरावर त्याला एक गाव दिसले. हे ते गाव होते जिथे सोमेश नावाच्या शेतकऱ्याचे घर होते आणि जिथे अलीकडेच एका भाग्यवान मुलीचा जन्म झाला होता. जसेजसे राजा त्या गावाजवळ पोहोचला, त्याची नजर एका साध्या झोपडीवर पडली. झोपडीच्या बाहेर एक सिद्ध साधू महाराज ध्यानस्थ स्थितीत बसले होते. राजा घोड्यावरून उतरला आणि साधू महाराजांना आदरपूर्वक प्रणाम केला. प्रणाम केल्यानंतर राजाने नम्र स्वरात म्हटले, "महात्माजी, मला खूप तहान लागली आहे. जर आपण मला थोडेसे पाणी पाजले तर आपले खूप उपकार होतील." साधू महाराजांनी राजाकडे पाहिले, स्मितहास्य केले आणि म्हणाले, "राजन, आपण थोडा वेळ थांबा. मी आपल्यासाठी लगेच पाणी आणतो." आणि असे म्हणून साधू महाराज झोपडीच्या आत गेले. काही क्षणानंतर साधू महाराज आपल्या हाताने पाण्याने भरलेला लोटा घेऊन आले. त्यांनी तो लोटा राजाला दिला. राजाने खूप समाधानाने ते पाणी पिले आणि आपली तहान भागवली. ताजे आणि थंड पाणी पिऊन राजाचा थकवा काही प्रमाणात दूर झाला आणि त्याने साधू महाराजांचे आभार मानले. जसेच राजा परत जाण्याची तयारी करीत होता, त्याची नजर काही अंतरावर चाललेल्या लोकांच्या गर्दीकडे गेली. ते लोक आपापसात काहीतरी बोलत होते आणि ते बोलत बोलत गावाकडे जात होते. हे पाहून राजाला आश्चर्य वाटले आणि त्याने मनातच ठरवले की तो या गर्दीचे कारण नक्कीच जाणून घेईल. राजाने पाहिले की मोठ्या संख्येने लोक एका दिशेने जात होते आणि उत्साहाने एकमेकांशी बोलत होते. हे पाहून राजाला कुतूहल वाटले. त्याने साधू महाराजांना विचारले, "प्रभू, हे इतके लोक एकत्र कुठे चालले आहेत? असे काय विशेष आहे जे त्यांना एकत्रित होण्यासाठी प्रेरित करत आहे?" साधू महाराज शांतपणे म्हणाले, "राजन, हे सर्व लोक एका शेतकऱ्याच्या घरी जात आहेत. त्या शेतकऱ्याच्या घरी नुकतेच एका मुलाचा जन्म झालाय आणि लोक त्या मुलाचे दर्शन घेण्यासाठी उत्सुक आहेत." राजाने आश्चर्याने विचारले, "महात्माजी, त्या मुलात असे काय विशेष आहे की इतके लोक त्याच्या दर्शनासाठी जात आहेत? तो बालक सामान्य नाही का?" साधू महाराज स्मितहास्य करत म्हणाले, "राजन, त्या मुलाच्या हातावर एक विशिष्ट निळं निशाण आहे आणि तो निशाण हे सूचित करतो की तो भविष्यात या राज्याचा राजा बनेल. हा मुलगा साधारण नाही. त्याच्या नशिबाची रेषा सांगते की त्याचे भाग्य त्याला राजगादीपर्यंत पोहोचवेल." हे ऐकून राजा हसला आणि व्यंगपूर्ण स्वरात म्हणाला, "महात्माजी, हे सर्व कल्पनामय आणि असत्य आहे. असे कधीच होऊ शकत नाही. या राज्याचा राजा मी स्वतः आहे आणि मी कधीही एका गरीब शेतकऱ्याच्या मुलाला या राज्याचा राजा होऊ देणार नाही. हे पूर्णतः अशक्य आहे. महात्माजींनी खोल श्वास घेतला आणि राजाला समजावत म्हणाले, राजन, माणूस ना कुणाला गरीब बनवू शकतो ना कुणाला राजा. हे खेळ सर्व काही ईश्वराचे आहेत. त्याच्या इच्छेनेच हे जग चालते. माणूस केवळ प्रयत्न करू शकतो, पण परिणाम त्याच्या हातात नसतो. मग साधू महाराजांनी राजाकडे पाहून गंभीर स्वरात म्हणाले, आणि जिथे त्या शेतकऱ्याच्या मुलाच्या राजा बनण्याचा प्रश्न आहे, तिथे मी तुम्हाला देखील सांगतो की नियतीने आधीच सर्व काही ठरवले आहे. आजपासून बरोबर 16 वर्षांनंतर त्या शेतकऱ्याचा मुलगा तुमच्या मुलीशी विवाह करेल आणि लग्नानंतर तो केवळ तुमचा जावईच होणार नाही, तर या नगराचा राजा देखील बनेल. हा विधीचा नियम आहे आणि जो कोणीही बदलू शकत नाही. राजाने या गोष्टी ऐकून गंभीर भावनेने विचार केला आणि जरी साधू महाराजांच्या म्हणण्यावर विश्वास ठेवणे त्याला कठीण वाटत होते, तरीही या शब्दांनी त्याच्या मनात शंकेचे बीज नक्कीच पेरले. राजाने आश्चर्याने विचारले, कुठली मुलगी? माझ्या घरी तर अजूनही कोणतीही संतती नाही. अशा परिस्थितीत तुमचे हे म्हणणे खरे कसे होईल? हे ऐकून साधू महाराज स्मित करून म्हणाले, राजन, चिंता करू नका. आजपासून बरोबर एका वर्षानंतर तुमची राणी एका कन्येला जन्म देईल आणि हीच कन्या पुढे जाऊन त्या गरीब शेतकऱ्याच्या मुलाची पत्नी बनेल. विवाहानंतर तो बालक या नगराचा राजा बनेल. ही ईश्वराची योजना आहे, जी कोणीही बदलू शकत नाही. साधू महाराजांचे हे शब्द ऐकून राजा दोन प्रकारच्या भावनांनी भरला. एकीकडे तो खूप आनंदी झाला की त्याला संतती होईल आणि तो एका कन्येचा पिता होईल, कारण राजा आणि राणी अनेक वर्षांपासून संततीची वाट पाहत होते. मुलीच्या जन्माच्या विचाराने त्याचे हृदय अपार आनंदाने भरून गेले. पण दुसरीकडे राजाच्या मनात असंतोष आणि दुःखाचे ढग दाटून आले. तो या विचाराने अस्वस्थ झाला की त्या मुलीचे लग्न एका साध्या शेतकऱ्याच्या मुलाशी होईल. हा विचार त्याला केवळ चिंतेत टाकत नव्हता, तर त्याला आतून क्रोधितही करत होता. त्याने मनाशी विचार केला, हे कसे शक्य आहे की एक गरीब शेतकऱ्याचा मुलगा माझ्या कुटुंबाचा भाग बनेल? तो माझा जावई बनण्याचे स्वप्नही पाहू शकत नाही. मी असे कधीच होऊ देणार नाही. काही वेळ राजाने या विचारात गमावली. तो राग आणि संभ्रमात अडकला होता. त्यानंतर त्याने साधू महाराजांना म्हटले, महात्माजी, मी तुमच्या भविष्यवाण्यांचा आदर करतो, पण ही गोष्ट मी स्वीकारू शकत नाही. माझ्या मुलीचे लग्न एका सामान्य शेतकऱ्याच्या मुलाशी कधीच होऊ शकत नाही. मी हे कधी होऊ देणार नाही. मग मला हे काही करावे लागले तरी चालेल.
साधू महाराजांनी राजाची गोष्ट शांतपणे ऐकली आणि गंभीर स्वरात म्हणाले, "राजन, हे तर विधीचा नियम आहे. कोणाच्या नशिबात जे लिहिलेले आहे ते ना बदलता येते ना मिटवता येते. ते अगदी दगडावर कोरलेल्या रेषेसारखे असते, ज्यावर कोणतीही छेडछाड होऊ शकत नाही. तुम्ही कितीही प्रयत्न केला जरी जे होणार आहे ते होणारच." साधू महाराजांचे हे शब्द राजाच्या मनात घुमू लागले. तो संभ्रमित आणि चिंतेत पडला, कारण त्याला हे कळत नव्हते की या भविष्यवाणीचा तो सामना कसा करेल. मित्रांनो, राजाला त्याच्या सामर्थ्याचा आणि अधिकाराचा खूप अहंकार होता. राजाने साधू महाराजांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत कठोर स्वरात म्हटले, "महात्माजी, काहीही झाले तरी मी माझ्या मुलीचे लग्न त्या सामान्य शेतकऱ्याच्या मुलाशी कधीही होऊ देणार नाही. आणि जे विधात्याने लिहिले आहे, त्यामागच्या भाग्याचा प्रश्न आहे तर मी ते भाग्य बदलून दाखवेन. माझ्या निर्णयासमोर कोणती भविष्यवाणी टिकू शकत नाही." साधू महाराजांनी राजाचे शब्द ऐकून हलक्या स्मितासह उत्तर दिले, "राजन, तुम्ही इथे आहात आणि मीही इथे आहे. वेळ येऊ द्या, मगच दिसेल की भाग्याची ताकद किती आहे आणि म्हणून तुमचे हट्टाग्रह किती प्रभाव पाडते. म्हणून हे तर वेळच सांगेल की कोणावर कोण भारी पडते." राजाने साधू महाराजांच्या बोलण्याला सामोरे जात म्हटले, "ठीक आहे महात्माजी, वेळ येऊ द्या, मी पाहीन काय होते ते." एवढे बोलून राजाने साधू महाराजांना प्रणाम केले आणि आपल्या घोड्यावर बसला आणि महालाकडे परतला. महालात पोहोचूनही राजाचे मन शांत झाले नाही. तो गहन चिंतेत बुडाला होता आणि विचार करत होता, मी असे काय करू ज्यामुळे ही समस्या सुटेल? असा उपाय असावा की सापही मरो आणि लाठीही तुटू नये. माझ्या मुलीचे लग्न त्या गरीब शेतकऱ्याच्या मुलाशी होऊ नये. पण हे सगळं शांतपणे आणि कुठलाही वाद न होता व्हायला हवे. राजाचे डोकं पूर्ण रात्र याच विचारात गुंतलेलं होतं. त्याने विचार केला, योजना अशी असावी की ज्यामुळे सर्वांचे लक्ष चुकवता येईल आणि समस्या कायमस्वरूपी सोडवता येईल. बऱ्याच वेळ विचार केल्यानंतर राजाला एक युक्ती सुचली. त्याने दुसऱ्या दिवशी साधूचा वेश धारण केला आणि त्या गावाकडे निघाला जिथे सोमेश नावाचा शेतकरी राहत होता. राजाने आपला वेश असा बदलला की कोणालाही तो ओळखता येणार नाही. गावात पोहोचल्यानंतर त्याने लोकांना विचारले, "भाऊ, तुम्ही मला त्या घराचा पत्ता सांगू शकता का जिथे अलीकडेच एका मुलाचा जन्म झालाय?" गावकऱ्यांनी सहजपणे उत्तर दिले, महात्माजी, ते घर सोमेश नावाच्या शेतकऱ्याचे आहे. ते गावाच्या पूर्व टोकाला आहे. तिथे जाऊन तुम्हाला ते घर सापडेल. राजाने गावकऱ्याचे आभार मानले आणि सोमेशच्या घराकडे निघाला. बऱ्याच शोधानंतर जेव्हा राजा सोमेशच्या घराजवळ पोहोचला, तेव्हा त्याने घराबाहेर उभे राहून मोठमोठ्याने आवाज दिला, कोणी आहे का? त्या साधूला दान देण्याची कृपा कोण करेल का? साधूचा आवाज ऐकून सोमेश लगेच घराबाहेर आला आणि पाहिले. त्याने साधूला पाहताच श्रद्धेने प्रणाम केला आणि विचारले, महात्माजी, मी तुमची कोणती सेवा करू शकतो? साधू, जो प्रत्यक्षात राजा होता, त्याने गंभीर स्वरात उत्तर दिले की, मी खूप दूरवरून आलो आहे. तू मला काही दान देऊ शकशील का? माझा प्रवास खूप लांबचा होता आणि मी खूप थकलो आहे. हे ऐकून सोमेशने उत्साहाने म्हटले, बाबा, कृपया थोडी प्रतीक्षा करा. मी लगेचच घरातून काहीतरी घेऊन येतो. पण सोमेश काही आणण्यासाठी आत जाण्यापूर्वी साधूच्या वेशातील राजाने म्हटले, तुझ्या घराकडे पाहून मला असे जाणवत आहे की अलीकडेच येथे एखाद्या मुलाचा जन्म झालाय. आणि जर मी चुकीचा नसतो तर त्या मुलाच्या उजव्या हातावर निळ्या रंगाचा एक विशेष खूण असेल. मग सोमेश आश्चर्यचकित होत म्हणाला, हो बाबा, तुमचे म्हणणे अगदी बरोबर आहे. माझ्या चौथ्या मुलाच्या हातावर खरोखरच अशी खूण आहे. हे ऐकून साधू म्हणाला, मग तू मला त्या मुलाला दाखवू शकशील का? मी त्याला पाहून काही महत्त्वाचे सांगू इच्छितो. सोमेश तात्काळ आपल्या घरात गेला आणि आपल्या नवजात मुलाला घेऊन बाहेर आला. त्याने मुलाला साधूच्या समोर आणले. साधू, जो प्रत्यक्षात राजा होता, त्याने त्या मुलाकडे बारकाईने पाहिले. तुझ्या मुलाचे भविष्य खूप उज्ज्वल होऊ शकते. तो मोठा होऊन महान व्यक्ती बनू शकतो. पण यात एक मोठी अडचण आहे. हे ऐकून सोमेश चिंतेत पडला आणि नम्रतेने त्याने विचारले, महात्माजी, कृपया स्पष्ट सांगा, अडचण कशाची आहे? येथून पुढे शेतकऱ्याच्या मुलाचे भाग्य कसे बदलेल हे आपण दुसऱ्या भागात पाहूया. तोपर्यंत ही कथा कशी वाटली आणि ही कथा तुम्हाला आवडली का? आणि आवडली असेल तर नक्की शेवटपर्यंत ही कथा नक्की ऐका. धन्यवाद.